सरांचं
ताई, ब- आता काल आपण बघितलं असेल, वैष्णवी हगवणे प्रकरणाची काल हिअरिंग झाली. त्या बा वकिलांनी ज्या प्रकारचा युक्तिवाद केलाय, तर त्याबद्दल तुमचं काय ऑब्झर्वेशन आहे, तुमचं काय म्हणणं आहे?
खरं तर तो युक्तिवाद जेव्हा आम्ही ऐकत होतो, हगवणे कुटुंब जे आहे ते जे आरोपी आहेत त्या कुटुंबांचा वकील हा नशा करून आलेला आहे की काय असं आम्हाला चित्र टीव्हीवरती दिसत होतं. ज्या पद्धतीने त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव होते, त्याच्या बोलण्याची जी स्टाईल होती ती बघताना कुठेतरी वेगळाच दर्प आम्हाला याच्यामध्ये येत होता. आज वैष्णवी हगवणे आणि कसपटे कुटुंबीय यांना या सर्व प्रकरणामध्ये प्रचंड सहानुभूती महाराष्ट्रातून मिळत आहे. वैष्णवी हगवणे हिचा मृत्यू हा हुंडाबळीमुळे झालेला आहे आणि हा मृत्यू नसून हा खून झाला अशी दाट शक्यता संपूर्ण समाज मनात असताना ती सहानुभूती कमी करण्यासाठी पहिल्याच दिवशी आरोपीच्या वकिलांनी हे स्टेटमेंट करून महाराष्ट्रातील लोकांचं मन दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न यातनं नक्कीच केलेला आहे. पण हा केविलवाणा प्रयत्न आहे. त्या मूर्ख वकिलाला एवढंही समजलं नाही की या मुलीच्या शरीरावरती जवळजवळ एकोणतीस व्रण मारहाणीचे हे पोस्टमार्टममध्ये दिसून आलेले आहेत, तरी देखील तो आरोपींना वाचवण्यासाठी सर्व शर्थीने प्रयत्न करत आहे. हा सगळा केविलवाणाच प्रयत्न आहे. या वकिलाचा आम्ही जाहीर निषेध करतो. खरं तर याला खेटराणी मारलं पाहिजे, कारण आज वैष्णवी हगवणे ही आपल्यात नाहीये आणि तिच्यावरती आज चारित्र्याचे आरोप केले जात आहेत. आज ती सिद्ध करायला नाहीये, आज ती सांगायला आपल्यात नाहीये की हे सर्व खोटं आहे. जेव्हा ती जिवंत होती मग तेव्हाच तुम्ही याबाबत ॲक्शन घ्यायला हवी होती. तेव्हाच तुमच्याकडे एक पर्याय होता की न्यायालयातून तुम्ही घटस्फोट घेऊन बाजूला होऊ शकला असतात, परंतु तुम्हाला फक्त कसपटे कुटुंबियांचे पैसे आणि हुंडा याच्यामध्ये जास्त रस होता, म्हणून केवळ तुम्ही त्या मुलीला छळत राहिलात आणि आज तुम्हाला काहीच सापडत नाहीये म्हणून तुम्ही चारित्र्याचे तिच्यावरती शिंतोडे उडवत आहात, तिच्यावरती चारित्र्याचे खोटे आरोप करत आहात. पण हे आरोप सुद्धा तुम्हाला सिद्ध करावे लागणार आहेत कोर्टामध्ये. कोर्ट हे भावनेवर चालत नाही, कोर्ट हे केवळ पुराव्यांवरती चालतं आणि जेव्हा तुम्ही हे पुरावे सादर कराल ना तेव्हाच या गोष्टींना खरं वेगळं जे काय सत्य आहे ते बाहेर येईल.
ताई, रोहिणी खडसेंनी पण एक पोस्ट केली आहे, तुम्ही पाहिले असेल की अ, अशा वकिलाला अ, चार कानाखाली मारा मारलं मी त्याचा सत्कार करेल. त्यांनी काय प्रत्यक्ष नाव नाही घेतलं, पण या पोस्टकडे तुम्ही कसं बघताय?
रोहिणी खडसे असतील काय किंवा आमच्यासारख्या महिला भगिनी असतील काय, आमच्या सगळ्यांच्या मनातली भावना अगदी तीच आहे. अशा माणसाला खेटराणीच मारलं पाहिजे, त्याच्या तोंडाला काळं शेण जे काय मिळेल ते फासलं पाहिजे, अशी चीड आमच्या सगळ्या महिलांच्या मनामध्ये आहे. जेव्हा महिलेला नामोहरम करता येत नाही तेव्हा शस्त्र म्हणून तिच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवले जातात आणि हेच काम या आरोपीने केलेलं आहे. आत्ताच मध्यंतरी काळामध्ये स्वारगेट येथे जी बलात्काराची घटना घडली त्या घटनेमध्ये सुद्धा त्या मुलीवरती असेच चारित्र्यावरती आरोप केले होते. जेव्हा काहीच सापडत नाही तेव्हा हे आरोप शस्त्र म्हणून आरोपीचे वकील वापरतात आणि खरं तर अशाच याच्यातून ते सुटण्याचा प्रयत्न करतात. कायद्याच्या अनेक पळवाटा आहेत आणि या पळवाटा शोधण्याचं काम आता हे आरोपीचे वकील करत आहेत.
ताई, वकिलांनी काल अजून आणखी एक महत्त्वाचा दावा केला आहे की प- चार अ, कानाखाली मारल्या किंवा चार अ, का- कानपटात मारल्या नवऱ्यानं बायकोला तर ते काय हॅरेसमेंट होत नाही. या- हा पण एक म्हणजे त्याने सुप्रीम कोर्टाचा दाखलाही दिलाय, परंतु चार तरी का मारायचा असा एक प्रश्न उपस्थित होतोय. तुमचं काय म्हणणं आहे याबाबत?
हा वकील थोडा बावळा वकील वाटतोय मला, कारण कौटुंबिक हिंसाचार कायद्याची चौकट काय आहे, त्या कायद्यात काय लिहिलंय, काय म्हटलंय याचा अभ्यास त्या वकिलांनी केला असेल असं आम्हाला वाटतंय. आणि यामध्ये कौटुंबिक हिंसाचार कायद्यामध्ये मारहाण करणं, फसवणूक करणं, तिच्या वस्तूंचा अपहार करणं, शिवीगाळ करणं, हुंडा मागणं ह्या सगळ्या गोष्टी कौटुंबिक हिंसाचार कायद्याच्या चौकटीमध्ये मोडतात आणि ती पहिली चौकटच हगवणे कुटुंबाने मोडलेली आहे आणि त्याचं हे समर्थन करतात. म्हणजे तुम्ही समाजामध्ये असा मेसेज देताय की नवऱ्याने चार चापट्या मारल्या तरी तुम्ही काहीही बोलू नका, त्याचा मार खात राहा आणि तिथेच मरा. पण या चार चापट्यांचा प्रश्न नाहीये. एकोणतीस व्रण असलेले वैष्णवी हगवणेवरचे जे तिच्या अंगावरती व्रण आहेत तो मोठा प्रश्न आहे. मग त्याचं समर्थन हा वकील कसा करणार आहे? त्याबद्दलही त्यांनी बोलावं की ह्या व्रणाबद्दल तुझं काय म्हणणं आहे. पोस्टमार्टमचा रिपोर्ट तर खोटे नाही आहेत, ते रिपोर्ट संपूर्ण जनतेसमोर आहेत, त्या रिपोर्टवरतीच आता तर बोललंच पाहिजे.
ताई, आणखी एक आणखी एक महत्त्वाचा मुद्दा काल त्याने सांगितला की अ, कसपटे कुटुंबाने जे काही दिलं तर ते तिला गिफ्ट म्हणून दिलेलं आहे, तो हुंडा नव्हता असं त्यांचं म्हणणं आहे.
मग आता तुम्ही एकीकडे तिच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवताय, तुम्ही सांगताय की तिच्या मृत्यूसाठी आम्ही जबाबदार नाही तर कोणीतरी तिसराच व्यक्ती जबाबदार आहे.
बरोबर.
मग हे सगळं माहीत असताना सुद्धा तुम्ही त्यांच्याकडनं गिफ्ट घेत राहिलात, तुम्ही त्यांच्याकडनं पैसे घेत राहिलात, तुम्ही त्यांच्याकडनं गाड्या घेत राहिलात, मोबाईल घेत राहिलात, घड्याळं घेत राहिलात आणि त्याच्या किमती थोड्या थोडक्या नाही आहेत, लाखाच्या घरातल्या आहेत. मग हे सगळं घेताना तुम्हाला ही बाजू दिसली नव्हती का? आज तिचा मृत्यू झाल्यानंतर तुम्हाला या सगळ्या गोष्टी जाणवायला लागल्यात का? हा धादांत खोटेपणा आहे, स्वतःवरचे आरोप लपवण्यासाठी चाललेला हा प्रयत्न आहे. याच्यामध्ये हगवणे कुटुंब हे शंभर टक्के दोषी आहे, कारण वैष्णवी हगवणेच्या अंगावर असलेले व्रण ते साक्ष देत आहेत.